कारण की आतापर्यंत जो शेतकऱ्याचा मुलगा आहे तो पार I P एसपर्यंत शिकतो आहे आणि I P S शिकूनसुद्धा आरक्षणामुळं तो पाठीमागं येतो आहे आणि जो मुलगा कलेक्टर व्हायचा आहे त्याला त्या कलेक्टर न होता शिपाई व्हावं लागतं आहे. याचा अर्थ आम्हाला आरक्षणाची फार गरज आहे. सगळे सोरेही चालतं ना सर, सगट न देता सगळे सोरेही जरी केले तरीही चालतं आहे आम्हाला, यात काहीच प्रॉब्लेम नाही. आईकडचं नातं धरायलाच पाहिजे ना. आई आईच्या पोटातून जन्म घेतलेला नाही त्या मुलाने, मग त्या मुलाला आरक्षण मिळायला काय अडचण आहे? नाही, पण मग कायदा पारित करा ना तुम्ही, तसा कायदा पारित करावा सरकारने. सरकार त्यांच्या पेन्शनसाठी सगळ्या गोष्टींसाठी त्यांचा पायदा कायदा पारित करून घेतात आणि मग आईच्या रक्ताचं नातं कायदा पारित करायला काय वेळ अडचण आहे त्यांना?
ते
वेळ काढूपणा नाही, हरामखोरपणा करते सरकार डायरेक्ट. हो, चोवीसच्या नंतर त्यांना कळेल सरकारला आणि पूर्णपणे जिम्मेदारी ही शासनाची राहील.
काय तयारी असणार आहे समजा आता?
काय तयारी? जरांगे पाटील जर म्हणले दिल्ली जायचं, गल्ली ते दिल्ली जाणार आम्ही सर्व मराठी. नाही, बिलकुल नाही. वेळ काढूपणा करून पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न करते आमच्या कुणबी दाखल्यांचा.
अच्छा, आता तुमच्या गावामध्ये काही नोंदी वगैरे सापडल्या?
आमच्या गावामध्ये आणखीन एकही नोंद नाही सापडली, कारण की आम्ही आता वारंवार तहसीलदार मॅडमला सुद्धा निवेदन दिले की तुम्ही एक काम करा, कुणबी नोंदीसाठी एक स्पेशल कक्ष उभा करा, तरीसुद्धा आमच्या तहसीलदार मॅडमसुद्धा वेळ काढू वेळपणा काढू करता येतात. मग आता हा ह्या चोपन्न लाख कोणत्या अनुषंगाने यांनी काढल्या नोंदी? या अगोदर यांनी हा नोंदी लपवून ठेवल्या आणि मराठ्यांना जाणून बुजून पाठीमागं ठेवलं. आणि मराठा म्हणजे काय म्हणते त्याला, एक बोटी एक बाटली आणि एक बोटी मतदानाचा यूज करून घ्यायचं आणि सोडून द्यायचा, बस. याच्या उपर सरकारने कोणतंही काम केलेलं नाही त्याच्याबद्दल. म्हणजे काय, आणि मराठी समाजात सगळ्यात मोठी एक शोकांतिका आहे की कडक कपडे आणि असं पाठीवरती हात टाकला की त्याला तो फुगला आणि तो त्या प्रचाराला माझा दादा आणि माझा आजा, बस, याच्या उपर काहीच नाही.
छोटंसं गाव केळीगावाने, या गावातून कमीत कमी दोन ते अडीच हजार लोक मुंबईला जायला निघणार आहे आणि त्याला एकदा निघल्यावरती कोणी रोखू पण शकत नाही. तर मी त्यांना काय नाही ते सोंग करू राहिले रिकामराने, फक्त आम्हाला अडवण्यासाठी करायला लागले, याच्या मागचं बाकी काही कारण नाही.
मुंबई आता राज्य
कोरोना आला, हे आला, कुठं कोरोना आलाय? हे फक्त आमच्यासाठी, आम्हाला अडवासाठी, आम्हाला येऊ नाही द्यायचं त्यांना तिथं. यांनी कितीही अडवण्याचा प्रयत्न केला, आम्ही येणार म्हणजे येणार.
आता ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत त्यांना नोटीस पण पाठवले.
काय हे सगळं सोंग डोंग पुरं सज्ज आहे आमच्याकडे, सगळं सगळं पुरं पुरं घेऊन येणार आम्ही तिथं. ते जर ती एक म्हणले तर आम्ही दोन घेऊन येणार, ते जर दोन म्हणले आम्ही चार घेऊन येणार, त्याच्यापेक्षा डबलच घेऊन येणार आम्ही.
हो साहेब, आमचे नरडे एवढाले की लाऊडस्पीकरच्या पुढचे, हां, गरज नाही पडत त्याची.
लाऊडस्पीकरची गरजच नाही.
म्हणजे सरकारनं आता
आम्ही चटणी भाकर खाणार माणसं आहोत, ताकदवान आहे, शेतकरी आहे, कुणबी आहे, आणि आम्हाला लाऊडस्पीकरची काय गरज आहे?
आमचा आवाज नाही रोखू शकत साहेब, कोणी कोणीच नाही रोखू शकत.
आमचा आवाज नाही रोखू शकत कोणी. चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या ते आमचे मराठा बांधवच आहे. आणि जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलं आहे की पहिले आपली मराठीची जात म्हणजे खेकड्याची जात होती, एकूण एकाला खाली वाढायचं. आता आम्ही जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं मराठा समाज पूर्णपणे एकजूट झालेला आहे आणि जो पण मराठी पुढं जाईल तो आमचाच भावबंद राहील आणि आमचाच मराठा राहील. त्यामुळे आम्हाला त्याचा प्रश्नच पडत नाही. चोपन्न लाख काय, साठ लाखही सापडल्या, आणखीन कोटीही सापडल्या आणि स्वतः आम आम्हाला जर नाही मिळालं तरी आमच्या भावबांधांना मिळालं, त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद राहील. आणि या सरकारला एकच विनंती आहे की भारत म्हणजे इंडिया, इंडिया म्हणजे भारत, मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा एकच आहे. आणि यांनी हे समजून मराठ्यांना तात्काळ आरक्षण देऊन टाकायला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
हा बोला.